श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे sankashtichaturthi. ही वर्षातील पहिली संकष्ट चतुर्थी आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. या दिवशी उपवास व व्रत करणे याला देखील खूप महत्त्व आहे, कारण या दिवशी भगवान श्री गणेशांनी माता पार्वतीला वरदान दिले होते. जी पण महिला या पौष संकष्ट चतुर्थीचे व्रत उपवास करेल त्या महिलेचे आणि तिच्या मुलाचे नातेसंबंध हे चांगले राहतील. तसेच त्या मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तिच्या मुलाला आयु आरोग्य लाभेल. त्या घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी राहील. अगदी आपल्याला या दिवशी उपवास व्रत करणे शक्य नसेल तर आपण या दिवशी काही उपाय देखील आवर्जून केलेच पाहिजे. प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी. मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याने मागे राहू नये. पण पाहिजे तसे होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा मुलांना संतान प्राप्ती होत नाही, त्यांचे विवाह हे वेळेवरती जुळून येत नाही, मुलांना वाईट संगत लागलेली असते, मुलांच्या वागण्या बोलण्यामध्ये आपल्याला फरक दिसत असतो. पहिल्यांदा मुलं अशी नव्हती पण आता त्यांचा स्वभाव हा वेगळा झालेला आहे. घरामध्ये उद्धटपणे बोलतात किंवा रागवतात. मग मुलगा लहान असेल किंवा मोठा असेल किंवा मुलगी असेल, प्रत्येकाबाबत आपल्याला या समस्या जाणवत असतात. आता मुलांवरील या सर्व समस्या दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया किंवा श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. आता ही संकष्ट चतुर्थी सतरा जानेवारीला पहाटे चार वाजून सहा मिनिटांनी सुरू होईल, तर अठरा जानेवारीला सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी संपेल. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदयाला महत्त्व असल्याने आपल्याला हे संकष्ट चतुर्थीचे व्रत सतरा जानेवारीलाच करायचे आहे. तसेच चंद्राला अर्घ्य देण्याची वेळ ही रात्री नऊ वाजून नऊ मिनिटांची असेल. आता संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. या दिवशी आपण भगवान श्री गणेशाची पूजा सेवा करायची आहे. आता प्रत्येकाच्याच घरामध्ये भगवान श्री गणेशाची छोटी का होईना मूर्ती ही असतेच. आता आपण उपाय सेवा करण्याच्या अगोदर आपल्या घराची शुद्धी करणं देखील तितकेच महत्त्वाचं आहे. तर आपण पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे पाणी आपण उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे. उंबरठ्यावरती शिंपडावं, तसेच आपल्या घरामध्ये देखील हे पाणी शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता निघून जात असते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. आता आपण भगवान गणेशांची पूजा करायची आहे. प्रथम देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. श्री गणेशांना आपण या दिवशी अभिषेक करायचा आहे. आता तुमच्या घरामधील जर मुलं ही सेवा करण्यासाठी तयार असतील तर आपल्या मुलांनाच ही सेवा करायला सांगावी की ज्यामुळे बाप्पांचा आशीर्वाद हा मुलांना प्राप्त होत असतो व मुलांची अभ्यासामध्ये नोकरीमध्ये प्रगती होत असते. गणपती बाप्पाला प्रथम शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा.
आणि त्यानंतर परत शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर त्यातील थोडंसं तीर्थ आपण ग्रहण करायचं आहे. आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. तसेच आता हे थोडंसं तीर्थ आपल्या घरामध्ये देखील शिंपडायचं आहे, बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये. यामुळे देखील आपल्या घरामधील नकारात्मकता दूर होण्यास मदत होत असते. आता तुमची मुलं जर स्कूलला, कॉलेजला गेली असतील तर अशा वेळेस तुम्ही हे थोडंसं तीर्थ एखाद्या बॉटलमध्ये ठेवलं तरी पण चालेल, पण मुलांना हे थोडंसं तीर्थ आपण ग्रहण करायला या दिवशी द्यायचंच आहे. त्यानंतर बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसायची आहे, बाप्पांना चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचं आहे. तसेच त्यांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. मग जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे, तसेच गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, मोदक हे देखील अर्पण करायचे आहे. आता आपण एकवीस दुर्वाची जोडी घ्यायची आहे. आता ही दुर्वा आणल्यानंतर ती तुम्ही स्वच्छ धुवून स्वच्छ पुसून देखील घेऊ शकता. आता दुर्वा घ्यायची आहे, आपण ती उजव्या हातामध्ये एकवीस दुर्वा घ्यायची आहे आणि आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये आपल्याला ही दुर्वा बुडवायची आहे आणि ही दुर्वा आपण भगवान श्री गणेशांना अर्पण करायची आहे. अर्पण करत असताना ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अशा प्रकारे जर आपण या दिवशी बाप्पांना दुर्वा अर्पण केली तर आपली कितीही कठीण इच्छा असो तर ती पूर्ण होते अशी मान्यता आहे. आता ही दुर्वा अर्पण केल्यानंतर आपली इच्छा मनोकामना तुम्ही बाप्पांना नक्की सांगायची आहे. आता या दिवशी आपल्याला आपल्या मुलांसाठी एक दिवा लावायचा आहे. मग हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा देखील हा उपाय करू शकता, पण शक्यतो आई किंवा आजीने हा उपाय करायचा आहे. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जो काही उपाय करत आहोत त्या उपायाबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही. मग शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, भरपूर वेळा आपण जो काही उपाय करतो त्या उपायाबद्दल कुणाला तरी सांगत असतो आणि मग तो आपला उपाय सफल ठरत नाही. आपल्याला प्रत्येक व्यक्ती ही चांगलीच वाटत असते म्हणून आपण त्यांनाही सांगत असतो, पण प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटते असे नाही. त्यामुळे न सांगता गुपचूप आपण हा उपाय करायचा आहे. तसेच उपाय करत असताना आपल्याला मध्ये कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे. भरपूर वेळा घरामध्ये मुलं असतात आणि ते देखील विचारत असतात, आई तू काय करते, त्यापेक्षा तुम्ही अगोदरच त्यांना सांगून ठेवायचं आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला मातीची पंती घ्यायची आहे. मातीची पंती ही सकारात्मक लहरी शोषून घेत असते असे म्हणतात. आता मातीची पंती दिवा घेताना तो कुठेही तुटलेला असेल, फुटलेला असेल किंवा अगदी काळवंडलेली पंती असेल तर ही पंती घ्यायची नाही. पंती आपण प्रथम स्वच्छ धुवून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. आपण थोडंसं कुंकू, हळद आणि त्यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे आणि त्याने आपल्याला त्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामेही होत असतात. त्या स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे आणि त्यावरती आपल्याला ही मातीची पंती ठेवायची आहे. आता या मातीची पंतीमध्ये दुहेरी वातीची एक वात ही लावायची आहे. त्या वातीला देखील आपण हळदी कुंकू लावायचं आहे. आता या दिव्यामध्ये आपण मोहरीचं तेल हे टाकायचं आहे.
मोहरीचं तेलच टाकावं. मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही शुद्ध तूप किंवा तिळाचं तेल टाकू शकता. तसेच या दिव्यामध्ये आपण थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आहे. आता जिथे पण पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला पिवळी मोहरी ही सहज मिळून जाईल. आता पिवळी मोहरी टाकल्यानंतर आपल्याला भीमसेनी कापराची एक वडी टाकायची आहे. त्याच दिव्यामध्ये भीमसेनी कापराची एक वडी टाकावी आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता आपल्याला पाच काळे मिरे घ्यायचे आहे आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर हे पाच काळे मिरे देखील आपण त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे. आता यानंतर आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे आपण सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपण श्री गणपती अथर्वशीर्ष एक वेळा पठण करायचं आहे. तसेच गणपती संकटनाशन स्तोत्र देखील एक वेळा पठण करावं व ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप आपण एकशे आठ वेळा करायचा आहे. आता आपल्याला या सेवा करणे शक्य होत नसेल, म्हणणे शक्य होत नसेल तर अशा वेळेस तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. पण या दिवशी आपण या सेवा करणे अत्यंत गरजेचं आहे, कारण की एखादा विशिष्ट दिवस असतो, त्या दिवसामध्ये जर आपण या सेवा केल्या तर आपल्याला त्याचा कित्येक पटीने प्रभाव हा बघायला मिळत असतो. अगदी मुलांना जरी तुम्ही या सेवा करायला सांगितल्या तरी पण चालेल. उलट या दिवशी तुम्ही मुलांना गणपती अथर्वशीर्षचे पठण करायला सांगावे. प्रत्येक संकष्ट चतुर्थीला जर त्यांनी गणपती अथर्वशीर्षचे पठण केले तर मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होते व बाप्पाचा आशीर्वाद हा मुलांना प्राप्त होत असतो. आता या सेवा करून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती गणपती बाप्पाला सांगायची आहे. मग मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नाही, नोकरी मिळत नाही किंवा मुलांना पाहिजे तसे यश मिळत नाही, घरामध्ये मुलांचं आजारपण सतत चालू असतं, मुलांना वाईट संगत लागलेली आहे, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण गणपती बाप्पाजवळ सांगायचं आहे. आता आपली इच्छा मनोकामना सांगून झाल्यानंतर हा दिवा किती वेळ प्रज्वलित ठेवायचा आहे, तर आपली पूजा झाल्यानंतर आपल्याला जर शक्य असेल दिवसभर दिवा प्रज्वलित करणे तर दिवसभर ठेवू शकता आणि दिवसभर जर दिवा प्रज्वलित करणे शक्य नसेल तर पूजा झाल्यावरती कमीत कमी दोन तास हा दिवा प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. आपण हा उपाय सकाळी करू शकता. सकाळी जर वेळ मिळाला नाही तर सायंकाळी जरी हा उपाय केला तरी पण चालेल. आता यानंतर आपल्याला हा उपाय पुढे एकवीस दिवस कंटिन्यू करायचा आहे. रोज तीच मातीची पंती घ्यायची आहे, फक्त त्यामधील काळे मिरे आपल्याला रोज बदलवायचे आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.